प्रेक्षकांना शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. लागली का नाही? बरोबर आहे ना? लागली बुडाला आग. आणि यांचं असंच आहे, यांचं असंच आहे. मी त्यांना जेव्हा जेव्हा यांचा आणि माझा कार्यक्रम आहे, ते बोलून बोलून गेले आहेत, हलू हलू घेतो, हलू हलू घेतो. भेटल तिथं कधी पण घ्या बुवा, भेटल तिथं कधी पण घ्या. पण आज तुमच्या बुडाला बुवा आग चांगली लागली आणि ती आग अजून वाढवणार. तुमची चोच आहे ना, तुमची काली चोच आज बरोबर तिला लाल करतो बघा. आणि म्हणून अगदी थोडक्यात, अगदी थोडक्यात, ते लय गरम झालंय आज. येताना बुवासोबत बीपीची गोळी घेऊन या. आता हो, भरोसा कुणाचा आहे? उद्या काय झाला बिला तर मग ह्यानं मला मारला, जाता कुठे या पाला, बरोबर ना? माणूस जेव्हा रागावतो तेव्हा त्याचा बीपी वाढतो. त्या बीपी वाढता वाढता झाला काय झाला आणि माझ्यावर आला तर जाता कुठे या पाला. त्यांच्या बायका पोरांना मी काय सांगू, मी मारलं म्हणून? असू द्या. बघा चला, बुवा काय म्हणाल सुरुवातीला? म्हणाल, इतिहास जाणून घ्या, सामने लांबोरे बुवा खडा है. अरे तू काय 12 महिन्याचा आहेस? बरोबर ना? इतिहास म्हणतात जाणून घ्या. तुमचा इतिहास, तुमचा भूगोल मला सगळा माहिती आहे काय आहे तो बुवा. अमोल दादा, सरड्याची उडी फक्त कुपरापर्यंतच, कारण ह्यांची नांगी मिशा बावल तो बघावा त्याला. बुवा, ए, ए बेडका, ए फुगलेल्या बेडका, ए दाढीवाल्या बोकडा, मिशी मिशी दाढी, ज्यांनी ढेकणा कुठं कुठं शिरतील त्याचा पण पत्ता लागायचा. तुमची, ओ बुवा, तुमच्या उड्या कुठपर्यंत आहेत ना, मला चांगलं माहिती आहे. आणि बुवा म्हणाले, काय म्हणतात? इतिहास म्हणतात जाणून घ्या, सामने लांबोरे बुवा खडा आहे. म्हणून म्हणतोय, तुम्ही 9 महिन्याचंच आहात, तुम्ही 12 महिन्याचं. आणि बुवानी आजचा कार्यक्रम माझ्या कवींवरती, म्हणजे माझ्या गुरुवर्यांवरतीच ते बोलले. चांगली गोष्ट आहे, दहशत आहे कुठेतरी, है ना? कारण हे असं तुमचे कवी, यांची का मी स्तुती करू? कुणी सांगितलं तुम्हाला? तुम्हाला कोणी पैसा दिलाय? बरोबर ना पोरानो? काय रे पोरानो? माझ्या कवींची स्तुती करा, माझ्या गाण्यांची स्तुती करा. तुम्हाला कोणी पैसा दिलाय? आता तुम्हाला फुकट ऍडव्हर्टाईज करायची असेल तर तुम्ही आपली करा बुवा. ऐका, पहिला शेर ऐका, ऐका. त्यांची लाल चोच बघा हो कशी. याला रंगण पण कालच आले वेस्ट इंडिज मधलं, पण त्यांची चोच कशी आता उडवतो बघा. ऐका, ऐका, शेर ऐका पहिला. ते काय म्हणाल? ते काय म्हणाल? भिडा भिडा म्हणतात, समोर म्हणतात लांबोरे बुवा आहे. म्हणून ऐका, शेर ऐका पहिला. आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी, बघा, आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे. बरोबर आहे ना रुपा? तेरे सामने गुज्जर खडा है. हो नाही का? आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे.
त्या बशीला शोभा देणारा तो पेला आहे आणि तुमच्या नाकावर, तुमच्या मानगुटीवर टिचून वारी करणारा हा पक्क्या गुरुचा चेला आहे बुवा. ए, ए, तुम्हाला माझं ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज. जिथं भेटाल तिथं बुडाची आग नाही, खालची चड्डी पण पिवळी करून टाकीन श्या बुवा. आणि तुम्ही काय माझं वाकडं करणार आहात? तुम्ही काय प्रेमान, तुम्ही काय प्रमाण, तुम्हाला कशाला एवढा रागवायला पाहिजे? मी हागाल खाली हाकशील, इथं भरून काढा, याद करशील बाकीच्या नाव का. काय एवढा मी काय बोललो, काय बोललो मी एवढा? त्यांनी विषय गायला शेवटचा. माऊली ऐका, माझ्या माय माऊल्या बसल्या आहेत. त्यांनी शेवटचा विषय गायला, निर्भीड बाणा तोफखाना रानात का धाडला तिचा. हा बघा, तर त्यांनी विषय गायला, सांगून सांगून समजून आणि ते उमजून तुला तरी हे कळत नाही. शेवटचा विषय. हा, अरे शब्दांचा जादूगार, अरे तू माझ्यासमोर भंगार आहे, कसला जादूगार? ए, तुझी जादू बाकीच्यांवर चालू, आज तुला अरे तुरेच करतो. माझ्या कवींवरती, माझे गाणी तोडकी मोडकी आहेत, तू मेला नावा ठेव, लोकांना आवडतायत ना? लोकांनी मला उचलून घेतले नाही ना? अमोल दादा, मित्रांनो, एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगमंचावरती 600 हाऊसफुल होत आहेत. म्हणजे ही येणारी लोक काय येडी आहेत का हो बघायला? आणि ह्या एकटा मोठा शाणा, हे मोठं शाणं, हे बाजीराव, हे मोठं धीरूभाई अंबानीच्या घरात काय कारकुनीची नोकरी करता? त्यांनी विषय गायला, ऐका, ते उघड उघडपणाने बोलले, उघड उघडपणाने बोलले, ऐका. सांगून समजून, सांगून समजून आणि उमजून तुला तरी हे कळत नाही. बघा, त्यांनी शब्द एक वापरला, तुझ्या ग गांडीत घालता पाय तू रडशील ग धाय धाय. बोललं ना? बोललं का नाही? आता बोला, बोललं ना? आता शूर्पणखेच्या टिंबटिंबामध्ये पाय कुणी घातला तिथं तुम्ही काय वाकून बघायला गेलं होतं का? तिथं तुमचा कॅमेरा ठेवला होता? ए जादूगार, ए भंगार, कुठलं तुम्ही कवी? हे तुमचं कवित्व. मग आता मी साला काढू आणि म्हणतात गवळणीत साला शब्द बोलायचा नाही, साला. अरे मी तुम्हाला साला बोललो काय? आता तुमची साला मी काढतो शाप, तुम्ही काही काळजी करू नका. मग मी साला बोललो का तुम्हाला? मी गवळणीचा विषय गायला. आता मी म्हटलं तो बसलाय कोणात, है ना? आणि तो बसलाय कोणात आणि तो बघ केलब्याच्या रानात. आणि याच्यात त्यांनी म्हणजे माझी गवळण बाजूलाच राहिली, त्यांनी माझ्या गावावर आलं ते. यार काय संबंध? तुम्हाला माझ्या गावात कचरा काढाय ठेवन बुवा, झाडू माराय, झाडू माराय. घरात माझ्या तुम्हाला म्हशींचा शेण काढाय घेऊन जाईन सोबत जाताना. आणि म्हणून मी विषय गायला होता, ते काय म्हणाल, ह्यांचं कवी, ह्यांचं कौतुक काय करायचं, हे दांडीत बोलतात, हे दांडीत बोलतात. ऐका मित्रांनो, तो विषय घ्या परवाचा. मी परवाचा विषय गायला होता काल्या गांडीचा. मित्रांनो, युट्यूबला हा विषय आहे, मग तो परवाच का नाही बोललो? मी तुम्हाला परवा गायलेला विषय, तुमच्या हातावर कोणी गुल खोबरा ठेवला होता? परवाच बोलायचा ना. मी परवा गायलेला विषय काल्या गांडीचा.
हा, फिरवा जरा 2 मिनिटं बघू. तो विषय ऐका परवाचा. मी परवा ह्यांना गायला होता, पण त्याच्यावर त्यांना उत्तर दिलं. परवाचा विषय तुम्हाला गायचे ना, पण विषय मी शास्त्रातला गायला होता. बघा, एक शकुनी मामा. मित्रांनो, विषय शास्त्रातलाच होता. हे मोठं, हे मोठं, हे काय, हे लय मोठं बुवा आहे. मी ह्यांना मागा पण म्हटलंय, भारतानं जो चंद्रावर यान पाठवला त्याचं कर्ता करविते कोण? विकास शेठ आपलं हेच. हो, हेच खाली बसलं होतं दोरी धरून. वरती बोललं, मी हाय खाली, तुम्हाला काय हयगय करायची नाही, जा वर, जा वर, जा वर, जा वर. तेव्हा गेला तो. एवढं मोठं आहे, एवढं मोठं. पण मी विषय परवा शास्त्रातला गायला होता. एक शकुनी मामा, पाच पांडव, 100 कौरव. दिला ना भावाभावांच्यात भावकीत वाद कांडाल करून, दिला ना भावांच्यात भांडण लावून एका शकुनी मामानं. आपण काय म्हणतो, हा माणूस कल्लावी आहे, हा कालाकांड्या करणारा माणूस आहे, याच्यापासून आपल्याला धोका आहे. आणि हे पण त्यातलंच आहे, हे पण कालाकांडीवालाच आहे. विषय मी कसा गायला होता? हा हा वसाड्या, बघा परवाचा, लावतोय चाड्या, बघा हा शरम सांडीचा, एक नंबर लबाड लांडीचा, पण हा बुवा आहे काल्या कांडीचा. मी गच लावला, मी गच लावला, असे सरळ सरळ येऊन ग लावताय. आता शूर्पणखेच्या कोणी घातला तिथं तुम्ही वाकून बघाय मराय गेलं, कशाला, कशाला? म्हणून ऐका, पहिला विषय, पहिला विषय. ते म्हणतात ह्यांचा कवी मोठा महाकवी आहे. वा, माझी वेडी वाकडी लेखणी माझी स्वतःची आहे. मी कुणाला पैसा देऊन उसनी भाड्यानं गाणी आणत आणि माझी गाणी तुम्ही किती नावं ठेवा, पण माझी गाणी, माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत गेलेली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात बुवा. म्हणून ऐका, हा पहिला विषय. अरे चूडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. ऐका, डोंगरातल्या तू गड्या, बघा, अरे डोंगरातल्या तू गड्या, का मारतोस माकड उड्या? मग ठेचीन तुझ्या मी नाड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जा र वसाड्या.
सीतामाईला शोधायला मारुती राया गेला. रावण सांगतोय मारुती रायाला, ए माकड तोंड्या, कुठनं आलाय झाडा झुडपातलं आणि माझ्यासमोर माकड उड्या मारतोय, पण तुझ्या नाड्या अशा घ्यायची तर इथनं नाहीसा हो. काय सांगतोय? तोंड घेऊन जा वसाड्या, इथनं नाहीसा हो, तुझा तोंड इथनं पहिला काला कर, एवढाच विषय. जरा सांगा, बीपीची गोळी त्याला द्या, झटका बिटका येईल उगाच माझ्या याल उगाच कशाला हवाय तो. म्हणून म्हणतोय डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, हे डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, अरे ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जा वसाड्या.
डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या,
ये अरे ठेचीन तुझ्या मी नाड्या, ठेचीन तुझ्या मी नाड्या, तोंड घेऊन जा वसाड्या.
डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, अरे डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, अरे डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या, अरे डोंगरातल्या तू गड्या का मारतोस माकड उड्या.
हे मला सांगतात कानातच होतं बाहेर काढा, पण ह्यांच्या कानात खरंच उंदीर मुतलाय. मी कुठं बोललो असा पहिल्या बारीत माझ्या की आज माझ्या जोडीला मानाचा गणपती आहे, एवढं तुम्ही मोठा आहो, गणपतीची उपमा मी तुम्हाला देव कशाला, आणि तुम्ही मला म्हणता मानाची कबर, मग मला बोला ना. मी तुम्हाला आधीच सांगितलं गोवा, तुमच्या मंडळाचा नियम आहे हा बुवा, कलगीतुरा मंडळाचा हा नियम आहे, कोणत्याही शाहिरानं प्रत्येकाच्या गुरुवर्यांवरती बोलायचं नाही बुवा, हा नियम आहे. मग कशाला वास काढता, कशाला येतो आमचा माती खाय परत? आणि तुम्हाला माझं कवी एवढं आवडतात तर घरात घेऊन जा, बसा रातभर पेन लिहून लेखणी करत बसा. मग कशाला? राजेश बुवा आहे ना समोर, आहे ना, तुम्ही सांगितलं ना असं आहे करीन तसा करीन, कधी पण करा, कधी पण करा बुवा, तुम्हाला नडायची ताकद माझ्यात अगदी बिंदासपणे आहे. नाही येत मला गाणी लिहिता, मी मान्य केल्या प्रत्येक शायराला सांगतोय, नाही येत मला गाणी लिहिता, पण जे कवी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शायराच्यात असली पाहिजे. नाही तर असला घराघरात नाचाचा बुवा तयार झाला असता बुवा, लक्षात ठेवा, घराघरात प्रत्येक घरात नाचाचा बुवा तयार झाला असता. आज आदरणीय भारत देशाची गानकोकिळा स्वर्गीय लता दिदी, सुंदर गळा ईश्वराची देणगी होती, पण लता दिदी स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं, त्यांचे पण कवी होते. मराठी अस्मितेचा मानबिंदू अजय अतुल आज महागायक आहेत, त्यांचे देखील कवी आहेत, मग जाऊन त्यांच्यावर बोला, तुमची मिशा तुम्हाला बघू द्या, या मिशी उकळीन जाऊन तिथं मारून या, बघा कपडे कुठं कुठं फाडतील तुमचं शाप. आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका, त्यांचा गण आहे त्या चालीवर, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, चाल चाल पोरी माझ्या साथीनं त्या रिमझिम पाण्यात, ही चाल. विषय कसा आणलाय बघा, बिन बापाचा जन्माला बघा अमोल दादा, बुवा तुमचं, तुमचं नाही, तुम्ही आमचं आहे ना, तुम्ही आमचं. त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय, कारण मला अभिमान आहे. आज भले तुरेवाल असू दे, पण पोरगा माझ्या तालुक्यातला आहे. बरोबर आहे ना? म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला. विषय का माय माऊल्यानो, विषय का हो बुवा? कानात कोण असेल त्याला बाहेर काढा. म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, कोणत्या विचारशील बापाला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला. कर्णाचा जन्म, कर्णाचा जन्म वडाची साल वांग्याला लावणार नाही. तुम्ही आल्यावर काढा, तुम्ही गांडीव मारा, कशावर तरी मारा बुवा, पण ज्यांना पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या. राजेश बुवा नाकात बसलाय म्हणून अगदी उघडपणे नका बोलू. याच्यात काय होतं बुवा, तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाय. लोकांना सगळ्यांना माहिती आहे राजेश बुवा काय कालचा पोरगा आहे, त्याला तुम्ही किती 10 शिव्या घातल्या तरी लोकांना माहिती आहे. तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता ना, मग तसं वागा. कर्णाचा विषय, कर्णाचा जन्म झाला कानातून, त्याला काय बापच नव्हता ना कोण, एवढाच बुवा माझा विषय. म्हणून म्हणतोय, बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा मी म्हणू तुला, अरे कोणत्या विचारशील बापाला, आईनं कसा फायदा केला.
बिन बापाचा जन्माला कुणाच्या पोटचा म्हणू मी तुला. बिन बापाचा जन्म.